महाराष्ट्रातला सगळ्यात फेमस आणि माझ्या आवडीचा सण म्हणजे गौरी गणपती. तिथलं डेकोरेशन, गौरी गणपतीची सजावट ही मला खूप आवडते लहानपणापासूनच. आमच्या घरात नसले बसले तरी मी दुसऱ्यांच्या घरात जाते. आता माझ्या मैत्रिणीने मला बोलवलेलं आहे, पण विचार करते की कोणती साडी घालू, कसा मेकअप करू. पण आहे ना, यावर्षी मी सिम्पल साडीमध्ये डिम्पल असा मेकअप करणार. पार्लरमध्ये न जाता पार्लरसारखा सुंदर असा मेकअप करण्यासाठी माझ्याकडे आहेत या तीन सिक्रेट गोष्टी, ज्यामुळे मी पार्लरसारखा लुक क्रिएट. ही आहे फेसेस कॅनडाची Strobe Cream, ज्यामुळे आपल्याला इन्स्टंट ग्लो येतो. शिया बटर आणि हायलुरॉनिक ॲसिडमुळे पूर्ण दिवसभर हायड्रेशन मिळते. आता मी घेतले फेसेस कॅनडाचा All Day Hydra Foundation 3 in 1. हे आपल्याला स्ट्रोब क्रीममध्येच मिक्स करायचं आहे. हे आपल्या चेहऱ्यावर लावल्यानंतर इन्स्टंट ग्लो देतं आणि 24 तास हायड्रेशन देतं. त्यानंतर मी यूज करते Faces Canada Comfy Matte Coco Couture lipstick. ही लॉंग लास्टिंग मॅटिफाय लिपस्टिक आहे, सोबत ट्रान्सपरंट आणि हायली पिगमेंटेड सुद्धा आहे. प्रोडक्ट ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या स्कॅनरवर स्कॅन. लुक तर क्रिएट झाला आणि बाप्पाच्या आवडीच्या मोदकाची तयारी करायची.